तर नमस्कार मंडळी, मी सोना. आज आपण येऊन पोहोचलो आहोत महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर येथे, जिथं महाराष्ट्रातलं बारावं आणि शेवटचं घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग आहे. पुणे ते छत्रपती संभाजीनगर हे जे डिस्टन्स आहे ते दोनशे सदुसष्ट किलोमीटर इतकं आहे. सहा तासांचा प्रवास करून आपण आता पोहोचलो आहोत घृष्णेश्वर मंदिराजवळ. सकाळी पाचच्या आसपास आम्ही तिथे पोहोचलो होतो मंदिराच्या शेजारी. त्यामुळे तिथे आम्ही फ्रेश होण्यासाठी हॉटेल्स वगैरे शोधत होतो. फायनली आम्हाला ते एक हॉटेल भेटलं, तिथे आम्ही फ्रेश व्हायला गेलो. सुधीरनं आम्हाला गिफ्ट आणलंय जर्मनीतून.
ऑस्ट्रेलियावरून. नाही तर मी एकदा महिन्यामध्ये.
साईडला वगैरे बोललं नाही. आम्ही आता आवरत आहे मंदिरा मंदिरात जाण्यासाठी. तुला नाही दाखवत तुझा. आम्ही इथे कैलाश हॉटेल इथे थांबलो होतो. गाडी पार्क करून आपण आता मंदिराकडे चाललोय. हर हर मोठा. हेमाडपंती स्थापत्यशैलीत लाल ज्वालामुखी खडकांपासून बांधलेले हे एक प्राचीन, सुंदर आणि नक्षीदार शिवालय आहे, जे घुश्मा नावाच्या भक्त महिलेच्या कथेशी संबंधित आहे आणि सतराशे तीसमध्ये मल्हारराव होळकरांच्या पत्नी गौतमीबाईंनी बांधले होते, ज्याचा नंतर अहिल्याबाई होळकरांनी जीर्णोद्धार केला. खूप छान असं आमचं खूप छान दर्शन झालं. छान आमचं दर्शन झालंय आणि आता आपण निघालोय भद्र्या मारुतीकडे. हर हर महादेव. डमरू वाजवतो. आमची सगळ्यांची शॉपिंग चालली ते. शुभम, काय घेतलास? प्रसाद घेतलास? इधर राजा. सकाळी काहीच गर्दी नव्हती, त्यामुळे आम्हाला लवकर दर्शन झालेलं. बारा ज्योतिर्लिंगापैकी हे शेवटचं बारावं ज्योतिर्लिंग म्हणजे घृष्णेश्वर मंदिर, जे की संभाजीनगरमध्ये आहे. संभाजीनगरपासून तीस किलोमीटर थोडंसं दूर अंतरावरती हे मंदिर आहे. आणि आताच आमचं दर्शन पण छान झालं. आता आपण रिटर्न चाललोय. तर दर्शन पण खूप लवकर झालं, म्हणजे आम्हाला आत शिवलिंगला हात लावता आला, पाया पडता आलं. छान आज छान असं दर्शन झालं. छान दर्शन झाल्यावर आम्ही सूर्योदयाची वाट पाहत होतो, पण सूर्योदयाला अजून टाइम होता. आता आपण घृष्णेश्वर इथे दर्शन घेऊन भद्रा मारुती इथे जे मंदिर आहे तिथे आलो आहोत.
आत्ता आपण आहोत खुलदाबादमधील भद्रा मारुती येथे, जिथे हनुमानजी शय्यास्थानी म्हणजे उभा नाही तर झोपलेल्या स्वरूपात दर्शन देतात. आपण चाललोय श्री भद्रा मारुती मंदिर.
हम्म.
आता आपण दर्शन घेऊन आलोय घृष्णेश्वर मंदिरातून आणि आता आपण चाललोय या मंदिराकडे, भद्रा मारुती मंदिर.
भद्रे मारुती.
आपल्यासोबत आहे शुभम आणि सुधीर, खास जर्मनीवरून आलाय हा फिरण्यासाठी.
अरे नाही, इंडियातलाच आहे तो, जर्मनीला गेलता, आता परत रिटर्न सुट्टीला आलाय.
मग आलाय ना सुट्टीसाठी
खास
हा, आलो आलो.
यांनी.
इंडियावरनं फिरण्यासाठी नाही आला.
पण काय काय असं ना, आपण मंदिर किंवा इकडे फिरतो, महाराष्ट्रात फिरतो, ते इम्पॉर्टंट आहे.
गाईज, मला पण तुम्ही फॉलो करा.
हा, याला पण फॉलो करा.
आणि प्लॅन मध्ये प्लॅन करायचे असेल तर मला फॉलो करा, कारण प्लॅन मी प्लॅनर मी.
हा खूप छान प्लॅन बनवतो आणि सगळे आम्ही प्लॅन कॅन्सल करणारे लोक आहोत.
आम्ही मी नाही बाबा.
हाच आहे. छान असं मंदिर आहे.
मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे एकदा मारुती इथून चालले होते हनुमंतराय, आणि इथे रामाचं भजन चालू होतं आणि रामाचं भजन ऐकता ऐकता ते एवढे तल्लीन झाले हनुमंतराय की ते तिथेच म्हणजे झोपले आणि झोपल्यानंतरून ते त्यांच्या मूळ अवतारात आले, म्हणजे हनुमंतरायांच्या अवतारात आले आणि त्याच्यानंतर ती शिळा बनली.
हा हा हा
तर लोकांची मान्यता आहे ती शिळा झोपलेली शिळा आहे.
त्यामुळे ते अशी प्रतिमा आहे, झोपलेली शिळा आहे.
तर तिथे भजन भजन ऐकता ऐकता रामाचं श्रीरामांचं भजन ऐकता ऐकता मारुतीराय झोपले आणि ते त्यांच्या मूळ अवस्थेत आले हनुमंतरायाच्या, त्याच्यामुळे ती शिळा बनलेली आहे तिथे येतात.
हा, मस्त मूर्ती आहे, पण ना मन भरून आलं मूर्तीकडे बघून.
हो हो, खूप छान, खूप सुंदर.
मारुतीरायांचं दर्शन घेतलं, महाराजांचं दर्शन मिळालं आणि नंतर आम्ही गाडीकडे आलो. चाललोय
अ, नाश्ता नाश्ता
कैलास
आता आपण चाललोय नाश्ता करायला आणि मला सोडलं
आता आपण पेटपूजा करणार आहे, कारण खूप भूक लागली आहे. हे का हा आमचा शुभम
लीडर फुग्या
लीडर.
फुगलेला माणूस.
मस्त असा सूर्योदय आम्हाला भेटलाय, म्हणजे इतका छान ना, तो मला वर्णनही करू शकत नाही, एवढा भारी.
फुगलेला लीडर. सांगू शकत
ते पाहण्यासाठी स्टेट येऊन
माझ्या आयुष्यातला सगळ्यात भारी सूर्योदय.
संध्याकाळपर्यंत थांबता का? ह्याच्यापेक्षा भारी दाखवतो.
सनसेट
सूर्यास्त होतो, सूर्योदय सूर्य आपण सूर्यास्त इकडे बघणार ना, कैलास मंदिराच्या इकडे.
सूर्य सूर्यास्त म्हणतो, लय भारी.
आणि असं म्हणायचं, आणि हा सनराईज पाहण्यासाठी स्टेट येऊन युट्यूबला.
अरे डोसा इडली, तू काय मागवलाय? वाट बघ मग आता.
डोसा डोसा.
मस्त.
त्यांच्या गाव जाऊ दे, तुझं अंडरग्राऊंड होणार आहे ते ब्लॉग लाईव्ह पर्यंत. दोन महिन्यांनी लाईव्ह होईल
आधी किती गोर आहे आणि अजून याला त्रास आहे. अरे त्याचं ते काढायचं तर होतं ना.
ते, ते ब्लॉग आहे ना, दोन महिन्यांनी लाईव्ह येणार आहे, तोपर्यंत तू आउट ऑफ इंडिया असेल.
किती मेकअप रे, आम्ही तसेच बसले बघा, आम्ही तसेच आहे. आणि हे बघा.
तुमचा मेकअप झालाय आणि आता एक सनस्क्रीन लावले की बोलती की किती मेकअप.
हम्म.
पुसलं का हे सगळं?
बरं असू द्या, आपसलं. तर मस्त असा नाश्ता करून आता आपण आलो आहोत कैलास मंदिर येथे. पण हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे पार्ट टूमध्ये. आताचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.